हाय फ्रेंड्स, मी कशी दिसते? मस्त. फिरून दाखव गोल. इकडं मागं चल, मागं इकडं दाखव तुझं गॉगल घालून. अगं बाई, अगं बाई, हे कुठला डान्स, कुठला डान्स? बस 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 बस.
अरे तिथं चाललो.
कुठं?
तिथं.
चला.
चलो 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 चलो.
चंब बिंब काय मस्त मस्त घातलंय. इकडं कुठं चिनू? इकडं.
चलो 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 चलो.
गुलाबी साडी, गुलाबी साडीवर नाचायचंय तुला? बापरे, नको ग, नको ग. कुठं कुठं बाबू? दोघीच जाऊया, दोघीच. चल, पप्पाला नको न्यायला. हं, चल चल ना ग. हो. आणि पाऊस, पाऊस, पाऊस केवढा जोरात आहे बघ की. ये बघ की केवढा जोरात पाऊस आहे. जाते का तरी पण तू? बापरे, केवढा आहे ना. कपडे कशाला काढ, कपडे नाही भिजत. हम्म, नाही भिजणार कपडे. कुठं? बाय बाय कर, जाऊया आपण. Bye bye. फ्लँकिशी द्या. अरे फ्लँकिशी द्या. डन करा, डन डन.